आज बनवणार आहे मँगो शिरा. तर 2 आंबे घेतलेले आहेत. आता किती लागतात काय माहीत, कारण थोडंसं रवा शिरा बनवायचा आहे. हापूस आंबा आहे, खूप छान लागतो. तर पाहू शकता कलर, आणि खायला पण खूप छान आहे. तर मावशीने दिलेले आहेत आम्हाला. 200 रुपये किलो येते हे आंबे. हा गर आहे ना काढून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. गर काढून फिरून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. घरीच बनवलेला आहे तूप, खूप छान सुगंध येत आहे. रवाळ छान बनले. तर यामध्ये बदाम टाकून घेते तुपामध्ये, मनुके आणि चारोळी छान परतून घेते. आणि म्हणजे शिरा छान होतो खायला चविष्ट. तर पाहू शकता छान असा आता हा रवा भाजलेला आहे तुपामध्ये. आता यामध्ये दूध टाकून घेणार आहे. तापलेलं दूध गरम. दूध तापून तापून कसं चॉकलेटी झाले, कलर चॉकलेटी झालाय दुधाला. मँगो जे हा पल्प आपण बारीक करून घेतलेला आहे ना, ते घालून घ्यायचं आहे त्यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं. काय सुरेख रंग आलाय छान, सुगंध तर खूप छान दरवळत आहे घरामध्ये. चवीनुसार साखर टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं साखर टाकून.
तर विलायची आवडत असेल तर टाकून घ्या, नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालतंय. तर तुपाचा 1 चमच परत टाकून घेत आहे, करून घ्यायचं आहे तूप पण यामध्ये. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा प्रसादासाठी बनवू शकता, खूप छान लागतो. आणि आता छान असा परतलाय पाहू शकता, शिजलाय छान असा एक गोळा होतोय पाहू शकता. तर छान हा शिजलाय आता शिरा. आता यामध्ये हे जे आपण ड्रायफ्रूट तुपामध्ये फ्राय करून घेतले होते ते टाकून घेत आहे.
चमचे.
खूप छान झालं, असं चिकटलेलं नाही, एकदम यम्मी झालेला आहे, रसरशीत खूप असं झालं. काय सुरेख झाला आहे, पाताशेने खाऊ वाटतोय.